डहाणूला आंतरराष्ट्रीय ख्याती मिळवून देणाऱ्या chiku बागायतदारांवर आज विविध अडचणींचे संकट ओढावले आहे. lahari वातावरणाचा परिणाम, कीड रोगांचा प्रादुर्भाव आणि मजुरी खर्चातील वाढ यामुळे येथील chiku बागायतदार चिंतेत आहेत. वातावरणातील अनियमिततेमुळे चिकूचे उत्पादन अर्ध्याहून अधिक घटले असून त्यात गुणवत्ता देखील कमी होत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहेत. डहाणूच्या चिकूला नुकतेच भौगोलिक नामांकन मिळाले आहे, ज्यामुळे या फळाची अनोखी ओळख निर्माण झाली असली तरी या नामांकनाचा फायदा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. दिवसेंदिवस घटत चाललेले उत्पादन, कीड रोगांचा वाढता प्रादुर्भाव आणि वातावरणातील सतत होणारे बदल यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. सरकारकडून प्रोत्साहन किंवा आर्थिक मदत मिळत नसल्यास या नामांकनाचा उपयोग काय, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहेत. विमा योजनेसाठी सलग पाच दिवस नव्वद टक्के पेक्षा जास्त आर्द्रता असल्यास शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये, तर सलग दहा दिवस नव्वद टक्क्यापेक्षा अधिक आर्द्रता असेल तर हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याचे निकष ठरवले आहेत. तथापि या निकषांचा लाभ शेतकऱ्यांना नेहमीच मिळेल असे नाही आणि या सवलतीबद्दल बरेच जणांना माहीत नसल्याने त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. शेतीतील वाढत्या खर्चांमुळे अनेक शेतकऱ्यांना chiku शेती आर्थिकदृष्ट्या परवडत नाही असे वाटू लागले आहे आणि भविष्यात हा chiku केवळ पुस्तकापुरताच मर्यादित राहील अशी भीतीही व्यक्त होत आहे.